नमस्कार मी वंशता जाधव आणि आपण पाहत आहे स्वराजला पोलादपूर तालुक्यात पाककला स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य पाककला स्पर्धेचे आयोजन पोलादपूर येथे शनिवारी करण्यात आले होते दुपारी दोन वाजता विक्रमराव मोरे सभागृह पुलादपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे मंत्री आदित्यताई तटकरे व आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून जिल्हा उपाध्यक्ष प्रतिमाताई अभंग जाधव यांच्या पुढाकाराने पुलादपूर तालुक्यात पाककला स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली स्पर्धेतील सहभागी महिलांनी विविध प्रकारचे पदार्थ बनवून आपली कला सादर केली सदर स्पर्धेला महिलांचा मोठा प्रतिसाद देत एकशे सदतीस महिलांनी सहभाग घेतला यावेळी प्रथम क्रमांक रसिका घाडगे बक्षीस रेफ्रिजरेटर द्वितीय क्रमांक सारिका गोळे बक्षीस मायक्रोवेव्ह तृतीय क्रमांक लक्ष्मी सकपाळ बक्षीस मिक्सर तर उत्तेजनार्थ सुमन महाडिक आरती कासार याने डिनर सेट मिळवला यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी पक्षाचे नेते विधानसभा अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर राष्ट्रवादी महिला प्रदेश सरचिटणीस अपेक्षताई कारेकर नगराध्यक्ष सोनाली गायकवाड नगरसेविका तथा महिला व बालकल्याण सभापती अस्मिता पवार नगरसेविका शिल्पा दरेकर भाजप महिला शहराध्यक्ष माई शेठ पोलादपूर ज्येष्ठ समाजसेविका कांचनताई बुटाला सुप्रियाताई बुटाला राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे शहराध्यक्ष अजित खेडेकर नितीन शेठ आर डी माजी सरपंच संभाजी जाधव रोहा तालुका अध्यक्ष प्रीतमताई पाटील परीक्षक स्वरांजली शिर्के सारिका दळवे आदिती तटकरे यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत पवार आदी उपस्थित होते चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद